विधानसभा निवडणुकीत भाजपचे आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांना मदत केलेले काँग्रेसचे शहर अध्यक्ष माजी नगरसेवक संजय बाबू मेंढे यांची काँग्रेस पक्षाने हकालपट्टी करावी अशी मागणी शिवसेना उबाठा गटाचे मिरज तालुका प्रमुख पैलवान विशालसिंग राजपूत यांनी केली आहे. सोमवारी एका उद्घाटन कार्यक्रमामध्ये माजी मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी संजय मेंढे यांनी पक्ष बाजूला ठेवून विधानसभा निवडणुकीत आपले काम केले होते असा गौप्यस्फोट केला होता. त्यामुळे महाविकास आघाडीत खळबळ उडा उडाली आहे. मिरज विधानसभा निवडणुकीत मिरज मतदारसंघ शिवसेना उबाठाच्या वाट्याला आला होता. उबाठाकडून तानाजी सातपुते यांनी निवडणूक लढवली होती. त्याचा भाजपचे डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी जवळपास बेचाळीस हजार मतांनी पराभव केला होता. यामध्ये काँग्रेसच्या अनेक माजी नगरसेवकांनी महाविकास आघाडीचे काम केले नसल्याचा आरोप झाला होता. मात्र डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या गौप्यस्फोट झाल्यानंतर हे आरोपात तथ्य निर्माण झाल्यामुळे मिरजेत महाविकास आघाडी एक संघ नसल्याचे तसेच अनेकांनी आमदार सुरेश खाडे यांना मदत केल्याचे सिद्ध होत आहे.
काल सी न्यूजवर मी आमदार सुरेश खाडे यांची बाईट बघितली आणि त्या मुलाखतीत त्यांनी सांगितलं की मिरज मतदारसंघात काँग्रेसचे संजय मेंढे यांनी त्यांना मदत केली आणि त्यांना निवडून आणून दिलं. खरं तर महाराष्ट्रात आणि मिरज मतदारसंघात महाविकास आघाडीचं अतिशय चांगलं वातावरण होतं, पण नगरसेवक संजय मेंढे यांनी गद्दारी केल्यामुळं आमची मिरज मतदारसंघातली शिवसेने सीट इथं घसरली. असे काँग्रेसमध्ये अजून किती गद्दार लोक आहेत ह्याची शहानिशा करून काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी या लोकांची हकलपट्टी करावी आणि यांना पक्षातून काढावं असे मी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांना सांगत आहे. तसंच शिवसेनेच्या वरिष्ठांनाही मी ही गोष्ट कळवलेली आहे की मिरज मतदारसंघात काँग्रेसचे नगरसेवक संजय मेंढे यांनी भाजपचं काम केलेलं आहे. ती कालची आलेली मी बाईट खाडेंची मुलाखत मी वरपर्यंत पाठवलेली आहे. ॲक्च्युली संजय मेंढेंना ते भाजपचं कामच करायचं होतं तर त्यांनी रासरोसपणे काम करायला पाहिजे होतं. आमचं इकडं प्रचार केलेलं दाखवायचं आणि काम भाजपचं करायचं हे अतिशय योग्य नाही आहे आणि ही पद्धत चुकीची आहे. आणि जे त्यांनी काम केलं, आता जेव्हा केव्हा वार्डाचे इलेक्शन लागेल त्यावेळेला आम्ही संजय मेंढेचे व्याजासहित परत करू परतफेड करू एवढा मी या ठिकाणी शब्द देत आहे.